MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Maregaon तालुक्यातील काही गावात भूकंपाचे सौम्य धक्के. तहसीलदार यांनी पिसगाव कुंभा या ठिकाणी केली नागरिकांशी चर्चा. मारेगाव तालुक्यातील पिसगाव आणि कुंभा या गावात शुक्रवारला रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी भूकंपाचा धक्का जाणवला असून अशा तक्रारी नागरिकांनी केल्या. त्यामुळे या भागात काही वेळ भीतीचे वातावरण होते. भीतीपोटी काही नागरिक घराबाहेर येऊन थांबल्याचा अनुभवही प्रत्यक्षदर्शींनी सांगितला. पिसगाव येथील नागरिकांनी तर कुंभा येथील तलाठी सुरावार यांनी तहसीलदार यांना सकाळी फोनद्वारे माहिती दिली. तहसीलदार उत्तम निलावाड यांनी तात्काळ पिसगाव आणि कुंभा या ठिकाणी भेटी घेऊन नागरिकांशी चर्चा केली. तालुक्यात काही भागामध्ये काल रात्री सव्वा दहा वाजताच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. त्यामुळे अनेकात भीतीचे सावट पसरले आहे. सोशल मीडिया आणि नागरिकांमध्ये या संदर्भात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तालुका प्रशासन यांनी जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्षाला माहिती दिल्याची माहिती आहे. तालुक्यातील कुंभा पिसगाव येथे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. धक्के सौम्य स्वरूपाचे असल्यामुळे काहींना हल्ल्यासारखे झाले. रात्री आपल्या घरी झोपण्याच्या तयारीत असलेले नागरिक भूकंपाच्या धक्क्याने घराबाहेर पडले. संपूर्ण घर हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. मौजा पिसगाव कुंभा गावात भेट देऊन सरपंच आणि नागरिकांशी समक्ष चर्चा केली असता त्यांनी रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला आहे, मात्र कोणतेही नुकसान झालेले नाही असे सांगितले. या संदर्भात वरिष्ठ कार्यालयात कळवण्यात आले आहे, अशी माहिती उत्तम निलावाड तहसीलदार मारेगाव यांनी सांगितली आहे.